नमस्कार, SHOBHA'S MARATHI CHANNELमध्ये तुमचं स्वागत आहे. 5 डिसेंबरला पहिला मार्गशीर्षचा गुरुवार आहे. या दिवशी माता लक्ष्मीचं स्वागत कसं करायचं, स्वस्तिक चिन्ह कुठे काढावं, काय करावं आणि काय करू नये त्याबद्दल माहिती सांगणार आहे. गुरुवारी स्त्रियांनी केस कधीही धुवू नये. गुरुवारी फरशी पुसू नये. फक्त तुम्ही पूजेची मांडणी जिथे करणार आहात तिथे फक्त ओल्या कपड्याने तेवढा भाग पुसून घ्यायचा. घरामध्ये गोमूत्र शिंपडावं. तुम्ही गुरुवारचा उपवास करणार असाल तर महिलांनी फलाहार करावा आणि दूध घ्यावं. या दिवशी साबुदाण्याची खिचडी किंवा भगरची खिचडी खाऊ नये. प्रत्येकाच्या घरात माता लक्ष्मी सूक्ष्म स्वरूपात वास करणार आहे, म्हणून जिथे तुम्ही मांडणी करणार आहात तेवढीच जागा फक्त ओल्या कपड्याने पुसून घ्यायची. पूजेची मांडणी तुम्ही सकाळी करू शकता किंवा संध्याकाळी करू.